हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर मग आत्ता दिवाळी जवळ आलेली आहे आणि सगळ्यांना दिवाळीला वेगवेगळ्या प्रकारचे फराळाचे खायला आवडतात. प्रत्येक दिवाळीला मुरमुऱ्याचा चिवडा खाऊन बरेच जण कंटाळले असतील, तर मग ह्या वेळेस आपण हा चिवडा नक्की ट्राय करूयात. हा चिवडा बनवायला पण अगदी कमी वेळ आणि सोपी पद्धत व बनवायला अतिशय कमी वेळ लागतो. 15 मिनिटांमध्ये तुम्ही हा चविष्ट चिवडा बनवू शकतात. तर चला मग आता आपण माझ्या किचनमध्ये पाहूया की मी हा चिवडा कसा बनवला व ते बनवायला काय काय साहित्य लागतात. तर त्यासाठी आपण घेऊया 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी मका पोहे, थोडंसं डाळवं, मीठ, थोडीशी साखर, खोबऱ्याचे काप घेऊयात आपण, लाल मिरची पावडर घेऊया आणि कढीपत्ता. जेवढं कढीपत्ता वगैरे असेल तेवढं ह्या चिवड्याला चव येते. नंतर मग गॅसवर कढई गरम करून आपण त्यामध्ये तेल टाकून तेलही व्यवस्थित गरम करून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण त्यामध्ये मका पोहा थोडा थोडा टाकून पूर्ण मका पोहा व्यवस्थित तळून घेऊयात. हा चिवडा खायला अगदी कुरकुरीत आणि मस्त लागतो. मार्केटमध्ये बनतो तो चिवडा सगळ्यांना खूप आवडतो, सेम तसाच घरचाही चिवडा बनतो. तर आज आपण पाहू ते कसा बनवायचा. मका पोहा व्यवस्थित जाळीच्या साहाय्याने बाहेर काढून घेऊयात. आपली जेवढी क्वांटिटी आहे त्यानुसार एक ताट घ्यायचे किंवा काहीही, त्यामध्ये मका पोहा तळून टाकूयात पूर्ण आणि नंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे पण व्यवस्थित तेलात तळून घेऊयात. 5 ते 10 मिनिट शेंगदाणे कमी आचेवर व्यवस्थित तळून घेऊयात. मी थोडेसे शेंगदाणे भाजून पण टाकलेले आहेत, त्यामुळे ह्याला तळायला जास्त वेळ नाही लागणार. शेंगदाणे तळून झाले की आपण त्यालाही बाहेर काढून मका पोह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. त्या अगोदर त्यामध्ये लाल मिर्च पावडर शेंगदाण्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपण शक्यतो तळूनही टाकू शकतो, पण ह्या अशा प्रकारे केल्यावर अजून टेस्टी होईल. आता पूर्ण शेंगदाणे आपण चमच्याच्या साहाय्याने ह्या पोह्यामध्ये मिसळून घेऊयात. जर हाताने लाल तिखट टाकलं किंवा तळून टाकलं तर ते एकाच ठिकाणी पडतं आणि ते एका एखाद्या पापडीला चिटकून बसतं. त्यामुळे आपण अशा प्रकारे शेंगदाण्याला लावून लाल मिर्च पावडर टाकलं तर ते सगळीकडे लागतं आणि एकाच ठिकाणी स्पायसी असं होणार नाही. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला मिसळून घ्यायचं, जेणेकरून गरम आहे तोपर्यंतच मिसळून घ्यायचं, म्हणजे लाल तिखट सगळीकडे पसरतं. सर्व मिसळून झालं की आपण आता डाळवं आणि खोबरं तळून घेऊयात.
डाळवं आणि खोबरं ही 5 ते 10 मिनिटं आपण तळून घ्यायचे आहे आणि ते व्यवस्थित तळून झाले की तेही आपण चिवड्यामध्ये मिसळून घ्यायचं. हा चिवडा बनवण्यासाठी अगदी कमी साहित्य लागतं, 3 ते 4 पदार्थांमध्ये हा चिवडा बनवून तयार होतो आणि मेहनतही अगदी 15 मिनिटं. डाळवं आणि खोबरं व्यवस्थित तळून झालं की तेही आपण चिवड्यामध्ये टाकून घेऊयात आणि नंतर आता आपण कढीपत्ताही तळून घेऊयात. जेवढा कढीपत्ता चिवड्यात टाकतो तितकं छान असं टेस्ट येते, त्यामुळे कढीपत्ता जास्त असला तरी चालतो. कढीपत्त्यालाही व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. त्यालाही एक 5 मिनिटं परतून घ्यायचं आणि नंतर तो कढीपत्ताही आपण चिवड्यामध्ये मिसळून घेऊयात. आता आपण यामध्ये 1 चमच साखर टाकू. साखरेने खूप छान टेस्ट येते. हवं तर पिठी साखरही मिसळू शकतो. नंतर आपण यामध्ये मीठ मिसळून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंत सर्व जिन्नस एकजीव होतात, नाहीतर थोडंसं थंड झालं की मग हाताच्या साहाय्याने आपण मिसळून घेऊ शकतो. हाताने असं व्यवस्थित सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून चिवड्यात टाकलेली साखर आणि मीठ सर्व चिवड्यामध्ये व्यवस्थित मिसळेल. अशा प्रकारे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकतात अगदी 15 मिनिटांमध्ये सुंदर असा आपला चिवडा बनवून तयार आहे. तर तुम्हीही या दिवाळीला नक्की ह्या प्रकारचा चिवडा बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतोय, अगदी मार्केटसारखा दिसतोय हा चिवडा. आणि नेहमी नेहमी मुरमुऱ्याचा चिवडा का खायचा, त्यानेही कंटाळा येतो, म्हणून ह्या वेळेसच्या दिवाळीला आपण पण हा चिवडा नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी तुम्हाला फराळाच्या वगैरे रेसिपीज हव्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या फराळाच्या रेसिपीज पाहायला मिळतील.
असा आपला सुंदर मका पोहा चिवडा बनून तयार आहे. तर मग आता चिवडा खाण्यासाठी मार्केटचं पॅकेट वगैरे आणायची गरज नाही आहे. तर कमी मेहनत आणि भरपूर टेस्टी असा मकाचा चिवडा आपण घरी बनवू शकतो. तुम्ही पण ट्राय करा आणि कसा झाला कमेंट करून नक्की कळवा. माझी जर ही चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा चिवडा एक 15 दिवसही स्टोअर करून खाऊ शकता. 15 दिवस या चिवड्याला काहीही होणार नाही आणि दिवाळीच्या सुट्ट्या तेवढा तुम्ही हा चिवडा मस्त एन्जॉय करू शकतो. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि टेस्टी फराळाच्या रेसिप्यांसोबत. आणखी कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा. बाय.